हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत तिरंगा रॅलीला विद्यार्थ्यांचा अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला. सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेच्या वतीनं भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. हर घर तिरंगा मोहिमेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी 12 ऑगस्ट रोजी सोलापूर महानगरपालिका आणि शहरातील ज्ञानप्रबोधिनी प्रशाला, सेवासदन प्रशाला, छत्रपती शिवाजी प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमानं एका भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकांमध्ये राष्ट्रध्वजाबद्दल जागरूकता निर्माण करणं, देशभक्तीची भावना जागृत करणं आणि राष्ट्रध्वजासोबत प्रत्येक नागरिकाचा वैयक्तिक बंध जोडणं या उदात्त उद्देशानं या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या तिन्ही प्रशालांमधील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत राष्ट्रप्रेमाचा संदेश दिला. यावेळी विद्यार्थ्यांनी राष्ट्र समूह गीत सादर केलं, तसंच राष्ट्राविषयी प्रेरक भाषणंही दिली. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलाणी, क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, पर्यावरण व्यवस्थापक स्वप्नील सोलनकर आणि आरोग्य विभागाचे डॉक्टर वाळवेकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी विद्यार्थ्यांना देशाच्या राष्ट्रध्वज आणि निर्मितीबद्दल तसंच हर घर तिरंगा उपक्रमाबद्दल माहिती दिली आणि सर्वांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपल्या घरावरती देशाचा राष्ट्रध्वज लावण्याचं आवाहन केलं. शहरातील प्रमुख रस्त्यांवरून काढलेल्या या तिरंगा प्रभात फेरीच्या माध्यमातून हर घर तिरंगा या उपक्रमाद्वारे राष्ट्र अभिमान आणि राष्ट्रप्रेम यांचा संदेश प्रभावीपणे पोहोचवण्यात आला. या रॅलीमध्ये आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. रॅलीचा समारोप महापालिकेच्या प्रांगणात करण्यात आला.
जय जवान. बोला भारत माता की, बोला भारत माता की, बोला भारत माता की.
तिरंगा रॅलीसाठी उपस्थित आहात आणि उपस्थित असलेली जी शाळेचे व्यवस्थापन आहे, सर्व शिक्षक आहेत, त्यांचं महानगरपालिकेच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. 2 ऑगस्ट 15 ऑगस्ट या दरम्यान भारत सरकार तिरंगा महोत्सव आयोजित करत आहे किंवा साजरा करत आहे.
आव्हान घेतो, नव आव्हान घेतो. झालरीच्या उंच उंच शिखरांचा बांधण झाला, प्रलयंकर मरुताची आहे साज जवाना तुझला.